ठाकरे गटाची उमेदवारी न मिळाल्यानं ठाकरे गटाचे युवा उपशहर प्रमुखांची नाराजी. युवा उपशहर प्रमुखांसह धरणगाव शहरातील अनेक कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश. धरणगाव येथील मराठा टेंट हाऊसचे संचालक तथा ठाकरे गटाचे युवा उपशहर प्रमुख जगदीश भाऊ दयाराम मराठे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात आज प्रवेश केला. भैया मराठे, रवींद्र मराठे, अनिल मराठे, विकास मराठे, राहुल मराठे, परमेश्वर महाजन, तुळशीराम मराठे, पवन महाजन, विकास महाजन, साई महाजन यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री तथा जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलाय. त्यांचा अधिकृत प्रवेश पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेब यांनी शिवबंधन बांधून केला. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष, जळगाव जिल्हा शिवसेना प्रवक्ते PM Patil sir, उपजिल्हा प्रमुख ॲडव्होकेट शरद माळी, युवा नेते प्रतापराव पाटील, माजी सभापती अनिल भाऊ पाटील, शहर प्रमुख धीरेंद्र आप्पा, शहर प्रमुख विलास भाऊ महाजन आदी जण उपस्थित होते. यावेळेस ठाकरे गटाचे युवा उपशहर प्रमुख जगदीश मराठे यांनी आपली खंत बोलून दाखवली आहे.
दादा, तुम्ही ठाकरे गटातून आज शिंदे गटात प्रवेश केलेला आहे, काय सांगाल?
मी जगदीश दयाराम मराठे, उद्धव बाळासाहेब पक्षाचे उपशहर प्रमुख. की मी 30 वर्षापासून माझ्या वडिलांनी और मी ठाकरे गटावरती आणि सुरेश नानावरती विश्वास ठेवून त्यांचं काम करत होतो. आयत्या वेळेस त्यांनी माझ्या न विचार घेता आणि भाजपकडनं आयत्या वेळेस उमेदवार मागवून मला डावणे, जातीय समीकरण पाहून मला डावलण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
अशी कुठली नाराजगी होती की म्हणजे तुम्हाला त्यांनी डावललं एकदम? म्हणजे आता तुम्ही 30 वर्षापासून पक्षाला एकदम म्हणजे काम चांगलं केलं तुम्ही.
मी कधी नानांसोबत होतो, परंतु शेवटपर्यंत मला सांगितलं आले की मी तुम्हाला तुला तिकीट आहे, तुला तिकीट आहे, परंतु त्यात जातीय काही समीकरण जोडून त्यांनी मला डावलण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज जे ठाकरे गटात काही माझ्यावरती अन्याय झालेला आहे तो अन्याय माझ्यावरती होणार नाही. गुलाबभाऊंच्यावर विश्वास ठेवून आणि विकास कामावरती विश्वास ठेवून आज मी गुलाबभाऊंच्या पक्षात स्वाधीन झालेलो आहे आणि त्यांच्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. आणि मी माझ्या वार्डात आणि पूर्ण धरणगाव शहरात मी भाऊंना
लोकनायक न्यूज.